नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमचा स चांगला जाऊ, देव तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर सोहम झोपला होता, वाजले होते सव्वा सात आणि आता टिफिनची तयारी चालू झाली होती. मी इकडं खोबऱ्याची चटणी केली होती, कारण सोहम जरा खातो तर त्याची जरा खाण्याची युनिक पद्धत असते. त्याला खोबऱ्याच्या चटणीबरोबर पुरी आवडते. तर ह्या इकडे मी माझ्या सकाळची सुरुवात केली ती मी फ्रेश वगैरे होऊन आले होते, आंघोळ वगैरे झाली होती. घरातला आमचा नेम आहे, विदाऊट आंघोळ कर न करता किचनमध्ये पाऊलही नाही टाकायचा. तर आंघोळ करून आली होती आणि आता त्याच्यासाठी इकडे पुऱ्या बनवत होती आणि त्याला सकाळ सकाळी मी डब्बा देत असते. परत चकरा करण्यापेक्षा जो जेव्हा तो शाळेमध्ये निघतो त्यावेळेसच त्याला टिफिन पॅक करून देत असते. तर त्याला खोबरा पुदिन्याची चटणी ही पुऱ्यांबरोबर आवडते. तर च चटणी करून घेतली होती आणि पुरी बघा किती मस्त टमटम फुगते. तर आता जरा पावसाळा चालू आहे, असं गरमागरम तेलकट खायचं मन होतं, तर साहजिक मुलांनाही वाटतं. तर मस्तपैकी इकडं पुऱ्या करून तयार झाल्या होत्या. हो, आणि जर टिफिन टिफिन टिप किंवा रेसिपीवर व्हिडिओ बनवायचा असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी बनवेल. तर इकडे बघा चटणी तयार झाली होती आणि आता मी टिफिन पॅक करणार होते. तर थोडंसं पाच मिनटं ठेवले आणि ही माझी सवयच आहे, लगेच वट्टा पुसायची सवय. आणि सकाळी आलं तर पाणी, म्हणून मी चार वाजताच उठून सगळं पाणी भरून घेतलं होतं. बघू शकता अजूनसुद्धा पाणी गेलं नव्हतं. मोटार लावलेली म्हणजे बंद केली ती मी मोटार. आणि इकडे मला सडनली आठवलं की अरे आपण ब्रेड पॅकेट तर आणलंच नाही, कारण आज सोहमला आणि सोहमच्या पप्पांना खायचं होतं मस्का आणि ब्रेड. तर इकडे मी निघाईल ती ब्रेड पॅकेट आणायला. सकाळ सकाळी काय काय कामं करावे लागतात बघा. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर ना हा मस्तपैकी बघा आपली डिश एकदम तयार आहे, छान पुदिना चटणी आणि पुरी. आणि इकडं ब्रेड पॅकेट घेऊन आली होती जाऊन आणि आता पटकून मी म्हणलं आधी टिफिन पॅक करून घ्यावा आणि त्यानंतर ना फटाफट मस्का लावून घ्यावा पावाला. तर तसं मी कधी कधी माझ्या नवऱ्यालाही मस्का लावते बरं का, शॉपिंगसाठी पैसे हवे असतील तर. तर असो. <laughs> तर चला इकडे मी चहाची तयारी करत होती आणि कॅमेरा सारखा हलत होता. तर आमच्या तिघांसाठी चहा ठेवला, तोपर्यंत सोहम आणि सोहमचे पप्पा उठून दोघंही रेडी झालती. तर माझी इकडं तयारी चालू होती की चहा टिफिन भरायचा होता आणि पावला मस्काही लावायचा होता. तर ह्या दोघांना उठून मी गेलती शॉपवरती ब्रेड आणायला, अगदी जवळच आहे. तर टिफिन पॅक करत होते. इकडे मी बटर पेपरचा वापर करते, कारण पुऱ्या अगदी मऊ आणि लुसलुसीत राहतात. किंवा पराठा चपातीलासुद्धा मी इकडं बटर पेपरचाच वापर करते. तर आपले जे हॉट पेपर असतात त्याच्यापेक्षा हे परवडतात आणि हे त्याच्यापेक्षा चांगले राहतात. तर त्याच्यासाठी मी शक्य करून बटर पेपरचा वापर करत असते. तर सोहमला खूप छान वाटतं की तो म्हणतो मम्मी बटर पेपरमध्ये दिलीस ना, असं वाटतं की मी हॉटेलमध्येच कुठेतरी खायलो आहे. तर त्याला बटर पेपरमध्ये मस्तपैकी रॅप करून दिल्या पुऱ्या.
बघू शकता तुम्ही तेलकट आहेत, पण काय करणार, त्याची रोज रात्री आता झोपण्याच्या आधी तो सांगत असतो की उद्या मला हे पाहिजे बरं का डब्याला. कारण तसं तर त्यांच्या शाळेमध्ये स्नॅक्स, पिझ्झा वगैरे असं डब्याला देऊ शकत नाही मी, कारण ब्रेडसुद्धा त्यांच्या शाळेमध्ये अलाउड नाही. तर त्याच्यासाठी मग मी इकडे अशा वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या म्हणा किंवा असं काहीतरी जेणेकरून ते हेल्दी बी असेल आणि व्हेज पण असेल, कारण भाजी आणणं कंपल्सरी आहे याच्या स्कूलमध्ये, तर त्याच्यासाठी. तर आता माहीत नाही <clears throat> आप तुमच्या वेळेस होतं की नाही, माझ्या वेळेस तर नव्हतं. उलट आम्हाला शाळेमधून मस्तपैकी खिचडी दिली जात होती आणि मला शाळेतल्या खिचडीची चव अजूनसुद्धा आठवते. मला खूप आवडायची शाळेतली खिचडी. तर सोहमच्या शाळेमध्ये काय खिचडी बिचडी दिली जात नाही. तो म्हणतो की मम्मी तुझ्या मम्मीची मस्त मज्जा असेल ना, तिला सकाळी उठून काहीच नाही करावं लागायचं. असं नाही, पण माझी मम्मी सकाळी उठून आम्हाला नाश्ता वगैरे द्यायची आणि ती मग हट्ट करायची की नको घरातून डबा घेऊन जात जा. पण बाकीचे इतर मित्रमैत्रिणी ती खिचडी खायलेली बघून आम्हालाही खाऊ वाटायची. तर अशा प्रकारे असो. तर इकडे पाण्याची बॉटल भरून आणलेली, कारण आता इकडे दोन पाण्याची बॉटल भरावं लागतात, कारण ह्यांच्याही पाण्याची बॉटल भरावी लागते. तर आधी मी सोहमची बॅग पॅक केली आणि आता लागलीच ह्यांच्या पाण्याची बॉटल आणायला गेले, कारण हे बी निघतात, सोहम पण निघतो. तर सोहमला मी सोडून येत असते आणि हे यांचे जात असतात, कारण आमचे मार्ग दोघांचे वेगळे आहे. सोहमचं स्कूल एकीकडे पडतो आणि यांच्या कामाला जायचा मार्ग एकीकडे पडतो. तर पाण्याची बॉटल भरलेली आणि ह्याच्यामध्ये ठेवून दिली ती पिशवीमध्ये, ते घेऊन जातात असंच पॉलिथिन, कारण त्यांची कामावरची पिशवी घेतलेली मी धुवायला. तर आता थोडासा ओरडा पडणार आहे, कारण मी विसरलेली काल धुवायची. तर इकडे मस्तपैकी आपला चहा उकळायला आहे आणि लगेच ही सवय खूप आहे मला, लगेच वटा साफ करायची. तर हे सारखे ओरडतात की बाई एका दिवशी तो वटानं झिजून जाईल साफ करून करून करून, पण ती सवय ते सवय काय करणार. आता इकडे मग परात घेतली आणि मस्तपैकी आता आपले मस्का लावायला घेत होते आणि मध्येच कॅमेरा हललेला दिसला मला, म्हणून त्या कॅमेऱ्याला थोडंसं सरळ केलं आणि प्रत्येकाचे नावचे काढत होते, कारण नंतर ना जर मस्का लावलेला असेल त्याला की ते माऊ आणि गिळगिळीत होतात. मग मला माहिती आहे आता की सोहमचे पप्पा सोहम किती खातो, मस्क्याचं प्रमाण किंवा पावाचं किती आहे, त्यासाठी मी घेतले आणि बाकीचे उरलेले ठेवले. आणि अगदी संध्याकाळपर्यंत हे ब्रेड संपून जातात आणि ब्रेड कधीही फ्रीजमध्ये ठेवायचे नाही बरं का. आणले तर कमीच आणा, नाही तर असे आणा की संपले पाहिजे ते. तर आता ह्याच्यानंतर हा मस्का मी घरीच बनवलेला आहे. तूप कसे बनवायचे घरच्या घरी त्याचा व्हिडिओ होता, तर तो त्याच्यामध्ये मी दाखवलं की मी थोडासा मस्का बाहेर काढून ठेवला, कारण ह्याच्यासाठी, कारण आमच्या घरामध्ये सगळेजण मस्का पाव खूप आवडीनं खातात. तर मी ह्याच्यामध्ये ऑलरेडी साखर मिक्स केली होती. तुम्ही विदाऊट साखर न मिक्स करता, तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तसेही खाऊ शकता. तर हे हेल्दी आणि मस्त आहे, घरच्या घरी आपण बनवलेला लोणी लोणी म्हणतात ह्याला, तर मी मस्का मस्का म्हणायला इतक्या वाजा लोणी. तर बस होतं, दोन दिवस जातं मला, कारण अगदी थोडंसं लावते, कारण परत चहाबरोबर ते मळमळायला होतं, तर थोडंसं पण एक फील यावी म्हणून बरं का. तसं मला बाहेरचं मस्का पाव पण खूप आवडतं बरं का. तर चला इकडे आपली नाश्त्याची तयार झालेली आहे आज ब्रेड आणि मस्त गरमागरम चहा आणि ब्रेडवर लावलेला मा मस्का आहे. आणि हा आमच्या आहोंचा कप आहे, त्यांना हाच कप लागतो. आणि विशेष म्हणजे ते ब्लॅक टी पितात आणि आम्ही दोघं दो एकमेकांच्या इतकं विरुद्धात आहोत. मला अक्षरशः ब्लॅक टी म्हणले की रडू येतो. मी कधीही ब्लॅक पी टी पित नाही. त्यांचं असतं की ब्लॅक टी एकदम हेल्दी असते, तर मी म्हणत असते तुम्हीच राहा बाबा हेल्दी, मला हेल्दी नाही राहायचं आहे, मला अजिबात ब्लॅक टी आवडत नाही. आणि इकडे मी लगेच पळून आली ती फ्रीजकडे दूध टाकायला, कारण चहामध्ये दूध टाकल्याशिवाय माझा तर चहा नाही बनणार आहे. तर मी दूध घेऊन आली ती इकडे लगेच. आणि इकडे थोडंसं मला विचकटलेलं दिसलं, लगे नीट केलं मी. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी काळी चहा काढून घेतलेली, कारण भरपूर झाली ती काळी चहा. तर मग ते दूध टाकले की एकदम पात पानसट होऊन जाते. आणि मला चहा अगदी मस्त घटसर आणि छान लागतो बरं का. एकच टाईम चहा पिते मी, पण छान लागतो मला. तर मग दूध टाकून घेतली होती. हे सारखे ओरडतात मला की नको पेत जाऊ चहा, कारण जेवढी काळी चहा पितात तेवढी हेल्दी असते असं त्यांनी म्हणतात. तर ते आता त्यांना माहिती, पण मला माझा दुधाचा छानपैकी आणि फुलपात्रामध्ये आवडतो मला. आमच्या इकडे ह्याला फुलपात्र म्हणतात. तर मी ह्याच्यामध्ये घेतला आणि त्यांना कपामध्ये चहा लागतो. तर ते दोघं उठले होते, सोहम आंघोळीला गेलता. तर मी म्हणलं चला आपण तोपर्यंत नाश्ता करून घेऊया, कारण सोहमला अजून पंधरा वीस मिनिट लागले असते तोपर्यंत चहा वगैरे हे झालं असता. तर मी इकडे नाश्ता घेऊन गेला त्यांच्यासाठी. आणि हा आहे आमचा फायनल लुक बघा नाश्त्याचा कसा वाटला. या नाश्ता करायला तुम्ही पण, आणि चला जाऊया. चला बाय, नंतर भेटू नवीन व्हिडिओ. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.